माकडांच्या नावावर 130 एकरचा सातबारा. या गावातील माकडे आहेत अब्जाधीश. माकडांमुळेच या गावाची ओळख महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात झाली. असं हे कोणतं गाव आहे पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
मग इंग्रजांच्या काळामध्ये 130 एकर जमीन माकडांच्या नावावरती, तर आज ती 130 एकर जमीन आहे की माकडांच्या नावावर?
आहे आहे. 7/12 महसूल विभागात ते माकडांचं नाव आहे जमीन ती.
मग
या गावात पद्धत कशी आहे, तुमची शेती असून द्या, माझी असून द्या किंवा इतर कोणाची असून द्या, जे काही शेतीचं उत्पन्न निघेल, जे काही पीक निघेल, त्याचा पहिला वाटा माकडाला टाकतात. मग
जय शिवराय मंडळी, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत बारामती तालुक्यातील शिर्सुफळ या गावामध्ये. तर हे गाव माकडांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावामध्येच प्राचीन असं शिरसाई देवीचं मंदिर देखील आपल्याला पाहायला भेटतं. आणि या गावातील माकडांच्या नावावरती आज रोजी 130 एकरचा सातबारा असून ही माकडं अब्जाधीश असल्याचं या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समजतं. तर या माकडांविषयी आणि प्राचीन असं जागृत शिरसाई देवी मातेचं मंदिर आहे, या मंदिराविषयी देखील आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, प्रथमतः आपण जाऊया शिरसाई मातेच्या दर्शनासाठी.
तर आता आपण आलेलो आहोत शिरसाई देवीच्या मंदिर परिसरामध्ये. अतिशय भव्य दिव्य असा हा आपल्याला मंदिर परिसर या ठिकाणी दिसतोय. तसेच आपल्याला या मंदिरामध्ये अतिशय भली मोठी अशी दीपमाळ आपल्याला दिसते. ही दीपमाळ एक वेगळ्या प्रकारची दीपमाळ असून अशी दीपमाळ आपण शक्यतो याआधी कुठे पाहिली नसेल. आणि विशेष म्हणजे या दीपमाळेतून वरती जाण्यासाठीही आपल्याला या ठिकाणी पायरी मार्ग असलेला दिसत आहे.
मंदिर परिसरामध्ये अतिशय प्राचीन अशा भाविकांना बसण्यासाठी कमानीयुक्त ओसरी म्हणजे ओहऱ्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात.
तर मित्रांनो, आपण शिरसाई देवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो असता या ठिकाणी मंदिराची देखभाल आणि पूजा करणारे आपले पुजारी वैभव गुरव आपल्याला भेटलेले आहेत. तर यांच्याकडून अजून आपण मंदिराविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊ. तर पुजारी काका, हे मंदिर साधारणतः किती जुनं आणि हे कोणाच्या कालावधीत बांधलं गेलेलं आहे?
हे पांडवकालीन मंदिर आहे.
किती वर्ष जुनं आहे एक साधारणतः अंदाज?
एक 11व्या 12व्या शतकातलं मंदिर आहे.
हे 11व्या 12व्या शतकातलं मंदिर.
हा, म्हणजे काळानुरूप बदल होत गेले, म्हणजे त्या ज्या राजांच्या काळात हा होत गेलं.
हा, थोडा थोडासा जीर्णोद्धार होत गेला.
हा.
आणि ह्या गावामध्ये माकडांच्या नावावरती 130 एकर सातबारा आहे.
हम्म.
तर ही हकीकत सत्य आहे की एक आख्यायिका आहे?
नाही, बरोबर आहे की. नाही, बरोबर आहे की.
130 एकर जमीन ह्या गावामध्ये माकडांच्या नावाने आहे.
हो. हो.
म्हणजे आज ह्या गावातले माकड अब्जाधीश आहेत, बरोबर?
हो.
आणि मग ते 130 एकर जमीन आता माकडांच्या नावावरती आहे की त्याच्यावरती अतिक्रमण झाले किंवा इतर शेतकऱ्यांनी ते कसायला सुरुवात केली?
नाही, आहे माकडांचं नाव आहे.
माकडांच्याच नावाने आहे. मग ह्या परिसरामध्ये आपल्याला माकडं कधी पाहायला भेटतात? आता तर मला दिसत नाहीत मग.
आता उन्हामुळं काय होतं, उन्हामुळं जरा थोडीशी झाडातने वगैरे असतात, ऊनच खूप आहे त्याच्यामुळं.
हा हा.
नाही, सकाळ सकाळ संध्याकाळची दुपारची असतात.
मग माकडांचे खाण्याची वगैरे व्यवस्था कशी होते इकडं?
ह्या गावात पद्धत कशी आहे, तुमची शेती असून द्या, माझी असून द्या किंवा इतर कोणाची असून द्या, जे काही शेतीत उत्पन्न निघेल, जे काही पीक निघेल, त्याचा एक वाटा म्हणजे थोडं गवार निघाली गवार टाका, ज्वारी बाजरी गहू निघले त्याच्या चपात्या करून टाका, भाकरी करून टाका, त्याचा पहिला वाटा माकडाला टाकतात, मग नंतर मार्केटला नेतात.
हम्म. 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 हा. मग ते ह्या ठिकाणी येऊन टाकायचं की त्यांना वेगळी जागा आहे कुठे टाकायची?
हा, नाही नाही, हे तर मंदिराच्या परिसरात टाका.
मंदिराच्या परिसरात कुठे टाकलं तर ते माकडं.
हा, तुम्हाला बघायला मिळेल टाकलेले शेंगा वगैरे, भुईमुगाच्या वगैरे असं टाक.
बरोबर. मग इथल्या माकडांमुळे शेतकऱ्यांचं काही शेतीचं नुकसान किंवा?
नाही, तसं काहीच नाही नुकसान, उलट फायदाच होतो त्यांना, दिल्याने ते वाढतच राहतं त्यांचं.
बिलकुल नाही, फायदा. हा, मग साधारणतः किती संख्या असेल माकडांची या परिसरात?
एक आता थोडीशी पांगली, म्हणजे पूर्ण गावात पांगली, नाहीतर मंदिर परिसरात जवळ 700-800 माकडं होते.
हा हा.
हा.
बर बर बर. आणि म्हणजे ह्या गावात
ते काय होतं आता जरा ते वानर नाहीत का, काळे तोंडाचे असतात, ते ते आले की हे माकडं घाबरतात, मग थोडीशी पांगतात.
हा हा हा.
असं होतं, वर्षात एकदा दोनदा झालं की मग ते थोडस.
बरं बरं बरं. म्हणजे देवीविषयी पण बुवा ऐकलं, जागृत देवस्थान आहे.
हा, हे माहूरगडच्या रेणुका मातेचा अवतार आहे.
बर बर. तर मित्रांनो, हम्म.
इथं अशी आख्यायिका सांगितली जाते की पूर्वी हे दंडक अरण्य होतं, जंगल होतं इथं, आणि इथं राक्षसांचा लय त्रास होता लोकांना.
हा हा हा.
आणि मग इथं जे त्या काळी जे राजा राज्य करत होता त्याने मग ऋषीमुनींच्या सांगण्यावरून एक तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून त्यांना माहूरगडच्या रेणुका माता प्रसन्न झाली.
हां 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 हम्म हम्म
त्यांनी राक्षसांचा नायनाट केला, म्हणजे राक्षस मारली आणि मग त्यांनी विनंती केली की इथंच तुम्ही स्थायिक व्हा. मग इथंच देवी स्थायिक झाली आणि राक्षसांचं मग शिरांची साई केली, त्याच्यामुळे देवीला नाव शिरसाई पडले.
हम्म बरोबर बरोबर.
आणि आता पण म्हणजे मूर्ती आता साडीमुळे तुम्हाला दिसणार नाही, नाहीतर देवीच्या पायाखाली राक्षस मारलेला आहे.
हां बरं बरं.
या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये आपल्याला इतरही काही छोटी छोटी मंदिरे पाहायला भेटतात आणि अतिशय सुंदर असा परिसर आपल्याला या मंदिराचा या ठिकाणी दिसून येतोय. पुजारी काकांनी सांगितलेली या मंदिराविषयी माहिती याची पडताळणी म्हणून आपण अजून एका व्यक्तीशी या मंदिराविषयी चर्चा करणार आहोत. हा आहे शिरसाई देवी मंदिराचा बाह्य भाग. या ठिकाणी सुंदर असं शिखर आपल्याला पाहायला भेटतं. या शिखराचा नव्याने जीर्णोद्धार झाल्याचं देखील या ठिकाणी दिसून येतं. तर खालील भाग हा हेमाडपंथी कालीन असून मंदिर परिसर हा संपूर्ण आपल्याला तटबंदीयुक्त असल्याचं या ठिकाणी दिसून येतं.
आपल्यासोबत धवडे दादा इथले स्थानिक रहिवासी आपल्याला भेटलेले आहे. तर यांच्याकडून आपण ह्या मंदिराविषयी आणि ह्या गावातील माकडांच्या नावावरती 130 एकरचा सातबारा आहे, तर ह्याविषयी संपूर्ण माहिती आपण विचारणार आहोत. तर दादा, हे मंदिर साधारणतः किती जुनं आहे आणि याचं बांधकाम कधी काय हे पहिलं आम्हाला सांगा.
अशी आख्यायिका मांडली जाते की प्राचीन काळातलं मंदिर आहे. 5 पांडवांनी ह्याची उभारणी केली.
हां,
अजून म्हणजे अशी घटना म्हणजे सांगतात.
म्हणजे पांडवकालीन मंदिर आहे, बरोबर.
हो.
आणि ह्या गावामध्ये माकडांच्या नावाने 130 एकरचा सातबारा आहे, तर हे काय बुवा, हे सत्य आहे की काय, काय सांगाल तुम्ही याविषयी?
हो. नाही, सत्य आहे.
हां
जेव्हा इंग्रज राज्य करत होते तेव्हा तेथील जमीन माकडांच्या नावावर केली ती, त्यामुळे सत्य आहे ही घटना.
हां. मग इंग्रजांच्या काळामध्ये 130 एकर जमीन माकडांच्या नावावरती, तर आज ती 130 एकर जमीन आहे की माकडांच्या नावावर?
आहे आहे. 7/12 महसूल विभागात ते माकडांचं नाव आहे जमीन.
मग ह्या माकडांपासून गावातील काही लोकांना त्रास किंवा काही त्यांचे पीक पाण्याचे नुकसान असं काही प्रकार घडतो का?
नाही नाही नाही, गावातील माकडांचा कोणताही त्रास नाही. पहिलं पीक येतं ना जे शेतकऱ्यांचं, ते माकडांसाठी टाकतात गावातील शेतकरी.
हां, म्हणजे गावातील शेतकऱ्याच्या वावरामध्ये जे पीक येईल तर त्याचा पहिला वानवळा म्हणूया आपण, तो माकडांसाठी मग ते कुठे इथं मंदिर परिसरामध्ये येऊन द्यायचा.
हा. हा हा. माकडांना दिला जातो. हो, मंदिर परिसरात. हो.
म्हणजे माकडांसाठी आपल्या शेतातील उगवलेलं उत्पन्न हे पहिला मान माकडांना.
माकडांना दिला जातो.
बरोबर ना? आणि आम्ही असं पण ऐकलं होतं की ह्या गावामध्ये माकड असल्यामुळे चोरी कधी होत नाही किंवा या माकडांना चोरून न्यायचा पण प्रयत्न झाला पण तो अयशस्वी झाला, असं पण काय सांगितलं जातं?
हो. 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 तर मागील घटना अशी घडली की माकडांना म्हणजे न्यायला पिंजरा आलता, म्हणजे वन विभागाचा.
हां हां
त्या पिंजऱ्यात मग माकडे टाकली, पण ती गाडी चालू होत नव्हती. असं पण घडले.
हां. म्हणजे ह्या ठिकाणी
नातं आहे शिर्सुफळ आणि माकडांचं नातं आहे.
नाते आणि म्हणजे हे जे शिरसाई देवीचं मंदिर आहे म्हणजे हे एक जागृत देवस्थान म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, बरोबर ना?
हो. हो. बरोबर.
तर याचे यात्रा उत्सव वगैरे कधी किंवा किती दिवसाचा?
आता मे महिन्यात असतो. आता 11-12 अक्षय तृतीया दिवशी असतो, तिथनं सुरू होतो.
हां, किती दिवस चालतो?
एक 2-3 दिवस असतो.
बर बर. मग त्या आता आपल्याला इथं माकडं पाहायला भेटत नाही, काय कारण मग?
आता उन्हाची तीव्रता, आता माणूस बाहेर निघत नाही, त्यामुळे ते माकडे आहेत, प्राणी आहेत ना, त्यामुळं
हां हां. मग आता ही माकडं सध्या कुठं असेल, मंदिर परिसरात की झाडांवरती वगैरे असते?
नाही. झाडांवरती जिथं त्यांना कम्फर्टेबल वाटेल त्या ठिकाणी ते बसलेत.
मग साधारणतः जर माकडं जर पाहिजे असेल आपल्याला येऊन तर सकाळी यावं लागतं की संध्याकाळी, कधी पाहायला भेटतील?
हम्म. नाही, वातावरण जसं जसं हे होईल, म्हणजे कमी होईल, म्हणजे उष्णता, तसे तसे ते खाण्याच्या पिण्याच्या शोधात बाहेर येतात.
हां हां. म्हणजे आता संध्याकाळी 6-7ला जर आलं इथं तर संध्याकाळी माकडं पाहायला भेटतील.
हो. हो.
सकाळी पण 6-7 वाजता असलं 9 वाजेपर्यंत माकडं पाहायला भेटतील.
सकाळी 9 वाजेपर्यंत. हो. हो.
तर अजून काय सांगाल तुम्ही बुवा हे माकडांविषयी?
नाही, माकडे म्हणजे शेतकऱ्यांना कोणता त्रास नाही त्यांचा.
हां.
त्यामुळे ते शेतकरी आणि म्हणजे असं हे नाही, म्हणजे त्यांना मग काय म्हणतात, म्हणजे आपण म्हणजे शेतकरी आणि ते असं प्रेमाचं नातं आहे ना, त्यामुळे कोणता त्रास देत नाही शेतकरी पण आणि माकडांचं पण होत नाही.
आणि मग तसं पाहिलं तर मग 130 एकर जमिनीचा सातबारा माकडांच्या नावावरती आहे. म्हणजे या शिर्सुफळ गावातील माकडं हे अब्जाधीश म्हटलं तरी चालेल, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि ते 130 एकरवरती कोणाही शेतकऱ्याचं अतिक्रमण नाही, काय नाही, कोणाचाच हक्क नाही.
नाही, हक्क नाही कोणताच.
फक्त 130 एकरचे मालक असणारे जे माकडं. तर मंडळींनो, शिर्सुफळ गावामध्ये 130 एकर जमिनीचे मालक असणारे माकडं आपल्याला या ठिकाणी पाहूया आपण पाहायला भेटतात की नाही. सध्या ऊन जास्त असल्यामुळे ही जे माकड सेना आहे, वानर सेना, ही सावलीमध्ये जाऊन बसलेली आहे. तर ही सकाळी आणि संध्याकाळी ह्या वेळेत जर तुम्ही या मंदिरामध्ये आलात तर तुम्हाला भरपूर अशी माकडे या ठिकाणी पाहायला भेटतील. तर आपल्यासोबत धवडे दादा होते, यांनी आपल्याला अतिशय व्यवस्थित माहिती दिली. दादांचं मनापासून आभार, धन्यवाद.
या मंदिर परिसरामध्ये आपल्याला भरपूर अशा वीरगळी आणि काही देवी देवतांच्या मूर्त्या बाहेर आपल्याला पाहायला भेटतात. तसेच या मंदिराचा संपूर्ण परिसर पाहून झाल्यानंतर आत्ता आपण जाणार आहोत शिरसाई देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर मित्रांनो, पुजारी काकांनी आपल्याला या मंदिराविषयी जी आख्यायिका सांगितली ती अतिशय रंजक अशी आख्यायिका आहे आणि माकडांविषयी पण यांनी सविस्तर माहिती आपल्याला दिली. तर आपण पण वेळात वेळ काढून अशा या जागृत असलेल्या शिरसाई देवीच्या मंदिराला आणि 130 एकरचे मालक असणारे माकडं यांना भेट देण्यासाठी अवश्य बारामती तालुक्यातील शिर्सुफळ या गावामध्ये यायलाच हवं. तर काका, आपले मनापासून आभार, धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद.